सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण पूर पोखर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गट नंबर 59, पूर पोखर 59 गट नंबर. या ठिकाणी शेतकरी आहेत आपल्याबरोबर दत्तात्रय रावसाहेब पाटणे. आज गेल्या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी रात्रीच्या 8 ते 11 वाजेपर्यंत या ठिकाणी एक अज्ञाताने या ठिकाणी येऊन एक जे स्प्रिंकलर पाईपलाईन जे आहे, जवळपास पण 1 लाखापर्यंतचा जो खर्च आहे, ही पाईपलाईन अक्षरशः तुकडे तुकडे केले आहेत. म्हणजे उंदीर जसं एखादं कुरतडून टाकतो त्या पद्धतीने उंदरापेक्षाही हा जो कोण करणारा आहे, उंदरापेक्षाही पाईप त्यांनी चावून खाल्लेत आणि ते एवढ्या प्रकारे बेकार नुकसान केलेलं आहे. आपल्याबरोबर पूरपोखरचे पोलीस पाटील आहेत. त्यांनी इथं येऊन त्यांनी ते पंचनामा वगैरे केलेला आहे, बघितलेला आहे. पाटील साहेब, तुमचं नाव सांगून काय काय घडलं ते सांगा.
नमस्कार, मी पोखरगावचा पोलीस पाटील विजय शशिकांत पोमन. या गावातील रहिवासी दत्तात्रय रावसाहेब पाटणे यांचा हा गट नंबर 59 आहे. या गटात 2-3 दिवसापूर्वी एका अज्ञात इस्माने अत्यंत क्रूरपणे असे कृत्य केलेले आहे की असे कृत्य, या कृत्यातून असं जाणवते की भविष्यात हे कृत्य पायपाचं फोडलेलं जवळजवळ फुटाफुटावर दीड दीड फुटावरती पायपाचे अक्षरशः तुकडे केलेले आहेत. या कृत्यातून भविष्यात असं वाटतंय की त्या कृत्य करणाऱ्या इस्माकून त्या हे घरच्यांना भविष्यात इतर कोणतीही हानी होऊ नये याबद्दल जरा शासनाने थोडीशी दखल घ्यावी व या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही जी NC नोंदवली त्यावेळेस तुम्ही तिथे होता का?
नाही, त्यावेळेस तिथं नव्हतो मी, मी बाहेर गेलो होतो. यांनी मला फोन करून सांगितलं.
साहेबांना त्याच्यावर चर्चा केली का?
हो. हो, साहेबांना त्याशी बोललो मी. असं असं आमच्या पोलीस पाटलांच्या ग्रुपला बी टाकलं होतं की असे असे नुकसान झाले, अज्ञात इस्माने अशा अशा प्रकारचे पाईप फोडलेले आहेत.
ओके. त्याच्यावर काय तुम्हाला वाटतं की हे नुकसान भरपाई आणि त्याच्यावर कारवाई करावी?
100% ज्यांनी कोणी हे नुकसान नाही तसा संशय तर आपण कुणा घेऊ शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण पाहतो त्याच वेळेस नाही का एखाद्याचं हे करावं, संशय घेतला तर त्या संशयाखातर तो व्यक्ती त्या व्यक्तीने जर केलं नसेल तर कायमस्वरूपी या कुटुंबाशी अजून दुसरा वैर एक फायदा होईल.
तुम्हाला कोणावर संशय आहे?
तर ते संशय न घेण्यापेक्षा प्रत्यक्षात पोलिसांनी येऊन त्यांच्या पद्धतीने कारवाई करून या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
ओके, धन्यवाद पाटील साहेब. याबरोबर आपल्याबरोबर शेतकरी आहेत. दादा, तुमचं जे हे तुम्ही या शेतामध्ये काय करणार होता आता?
आता मेथीचं बी आणलं होतं, 25 ते 30 किलो आणलं होतं. मेथी टाकून म्हणजे ते स्प्रिंकलर जोडायचं होतं.
हे वावर दाखवा जरा ताई, हे वावर दाखवा, या इकडे घ्या कॅमेरा.
तर आता हे नुकसान झालं. ते कोपऱ्यापर्यंत.
पूर्ण अख्खं वावर दिसलं पाहिजे.
हा, तुम्हाला जे हे नुकसान केलं शेताचं मध्ये, ही पाईपलाईन, स्प्रिंकलर पाईपलाईन जवळजवळ उंदीर कुरतडले, उंदीरच म्हणायला पाहिजे त्या जो कोणी केलं ना, उंदराची जात आहे ती.
उंदरापेक्षाही जास्त भयानक
उंदरापेक्षा क्रूर आहे.
तर ही जे नुकसान केलंय हे नुकसान सर्वसाधारण किती रुपयाचे आहे तुमचं?
कृत्य केले.
1 लाखाचं.
1 लाख रुपये. तुम्ही सासवड पोलीस स्टेशनला NC दिलेले आहे, साहेबांनी त्याच्यावर रिप्लाय दिलाय का बाबा मी तपास करतो किंवा अजून काय?
NC दिलेले. साहेबांनी काल म्हणले होते आज येणार, पण ते काय अजून आले नाहीत.
ओके, येतील ते तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करतील. ताई, तुमचं नाव काय?
सविता दत्तात्रय पाटणे.
बर, तुमचं शेत आहे.
आमचं शेती.
सर्वसाधारण किती क्षेत्र आहे तुम्हाला?
एक दिव म्हणजे
आमच्या वाट्या येईल 3 एकर.
3 एकर आमच्या वाटेल.
ओके, तुमचे काय वाद वगैरे आहेत का शेताचे?
शेताचे वाद
आहे आहे.
आहेत का? बरं बरं, ठीक आहे.
हा,
पण तरी ज्या गोष्टी आहेत त्या कोर्ट मध्ये चालू आहे तुमच्या, बरोबर ना? ही जी काही घटना घडली किती वाजता घडली आहे?
8 ते 11च्या सुमारास.
8 ते 11च्या सुमारास. अच्छा, किती सर्वसाधारण नुकसान झाले?
1 लाखाची. आमच्या विहिरीतली मोटर सगळं विहिरीत सोडलेली होती, आम्ही ती वर काढली.
म्हणजे वायर तोडून आतमध्ये तो, ओके, म्हणजे ते बी नुकसान केलेले.
हा, विहिरीत सोडलेली. हा, ते बी नुकसान केले. तसे 2 लाखाचं नुकसान झालं. आम्ही ती मोटर अडकली होती ना खडकाला, त्यामुळे वर ओढून काढली आणि बांधली तिथं.
बर, ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय, काय तुम्ही हे बघितलंय, काय वाटतं तुम्हाला हे जे कृत्य बघताय तुम्ही, शेतकरी शत्रू असू शकतो का, किंवा त्यांचा हितचिंतक शत्रू असू शकतो का, किंवा त्यांचा कौटुंबिक कोण सदस्य आहे तो शत्रू असू शकतो? परंतु शत्रू जरी असला तरी या प्रकारचं नुकसान नाही केलं पाहिजे, कारण तोडण्याची पद्धत म्हणजे त्याच्या मनामध्ये एक वेगळाच भावना दिसते. काय वाटतं तुम्हाला?
ह्या केलेल्या कार्याच्या माध्यमातून अतिशय क्रूरता जाणवती. हा एक आत्मघातिक हल्ला असल्यासारखंच केलेला आहे. कारण इथं कुणी लोक नसताना त्याचा गैरफायदा घेऊन पाऊस येत असताना त्या या क्षणाचा त्यांनी बरोबर संधीचा फायदा घेतला आणि त्यांनी अतिशय वाईट पद्धतीने क्रूर केलेलं आहे. हा एक प्रकारचा आत्मघातिक हल्लाच आहे आणि शेतकरी हा हाडाचा शेतकरी नक्कीच नसणार आहे, कारण शेतकरी शेतकऱ्याला मदत करण्याच्या भूमिकेतून पुढे आला पाहिजे, परंतु अशा प्रकारचं कृत्य करून ना त्याचाही फायदा होणार आहे आणि यांचं जे नुकसान केलेलं आहे हे कधी न भरून येणार आहे आणि एक प्रकारचा हा आत्मघातिक हल्लाच आहे. भविष्यातसुद्धा या कुटुंबाला फार मोठा या इसमापासून नक्कीच धोका जाणवतो आणि नक्कीच पोलीस प्रशासन 100% खात्री आहे न सदरचा जो आरोपी असेल, जो कोणी या ठिकाणी असं कृत्य केलंय त्याला शोधून काढून त्याच्यावर सुंदर मजेचे कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे. नक्कीच या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याच्या माध्यमातून आम्ही पोखर ग्रामस्थ, पाटील असतील, अतिशय सुंदर पद्धतीने न्यायिक पद्धतीने आम्ही याच्यामध्ये पुढाकार घेऊन काम करतोय. नक्कीच या कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
ओके, धन्यवाद दादा. कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य रावसाहेब आहेत आपल्याबरोबर. काका, या ठिकाणी जे नुकसान झालंय, जी पाईपलाईन तुटली, तुम्ही आता भावना विवश होऊन थोडस हे करताय, त्या पद्धतीने रडताय, तुम्हाला काय वाटतंय, नुकसान कुणी केलंय?
दुष्काळ परवीन तुकाराम पाटणे.
बर बर ठीक आहे. म्हणजे तुमचा संशय आहे, बघूया मी त्या गोष्टी आपण नक्कीच प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपण मांडू. आणि या सदर जे पाटणे कुटुंब आहे, या पाटणे कुटुंबाचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीसाठी जो कोणी आरोपी असेल त्याला नक्कीच प्रशासन किंवा पोलीस प्रशासन शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करेल, यात शंका नाही. धन्यवाद.
नाव दत्तात्रय रावसाहेब पाटणे, गट नंबर राहणार पोखर, गट नंबर 59. माझ्या शेतातले एका अज्ञाताने असे पायपाचे तुकडे तुकडे केले. असे जे तुकडे करेल तो माणूस शेतकरी नसेल. आणि हे जे नुकसान झाले माझे पूर्ण 1 लाखात झाले, याबाबत शासनाने दखल घ्यावी.
कडचं नाव सांगू का? रामदास रोमन, माझं सासर पिंपळ, दत्तात्रय रावसाहेब पाटणे मी यांची बहीण आहे. काय हे जरी माझ्या भावाचा हल्ला झाला ह्याच्यावर, काय ह्यो अन्याय झालाय, ह्यो कोण असं शेतकरी नसेल तो, काय तो.